माऊली रामकृष्ण हरी. सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात वेगवेगळे घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी. मी तुम्हाला खास घरगुती उपाय सांगणार आहे. लोक म्हणतात की घरगुती उपायानं आराम मिळतो का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. पण घरगुती उपाय कुठल्या कुठल्या आजारावरती चालतात किंवा कुठल्या कुठल्या त्रासामध्ये चालतात, तर घरगुती उपायाचा मी नेहमी पुरस्कार करत असतो. घरगुती उपायाचा प्रचार प्रसार करण्याचं एक काम माझ्याकडे दिलेलं आहे असं मी समजतो. कारण प्रत्येक माणसाला पूर्वीच्या काळी घरगुती उपाय खूप मोठ्या प्रमाणात केले जायचे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक वैद्य असायचा. जो वैद्य आजारी पडला की त्यांना काही औषधोपचार करायचा आणि त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांना औषधोपचार बरोबरच तुम्ही हे घरगुती उपाय करा, तुम्हाला एक 2-4 दिवसात बरं झालं की हे घरगुती उपाय चालू करा असं त्यांना सांगितलं जायचं. किंवा आजीबाई असायची जी औषधी वनस्पतीबद्दल जाणकार असायची. आजही आजीबाईचा बटवा एक वाक्य आपल्याकडे प्रचलित आहे. सर्वांना आजीबाईचा बटवा हे माहीत आहे. आजीबाईचा बटवा म्हणजे आजीबाईच्या पोतडीमध्ये अशी वेगवेगळी औषधं. परंतु दुर्दैव सांगायचं असं की आजीबाईचा बटवा केवळ बालगुटीपुरता मर्यादित राहिलेला आहे. लोकांना आजही वाटतं की बालगुटी म्हणजेच आजीबाईचा बटवा, म्हणजे बालगुटीमध्ये जे काही वेगवेगळे पदार्थ असतात, जशी मुरुड शेंग आली, तुमचं जायफळ आलं, तुमचे वेगवेगळे मायफळ आलं, तुमचं वेगवेगळे जे काय असतात बेडा आला, तुमचा हिरडा आला, जे काय गुटीतील जे काही वेगवेगळे पदार्थ असे गोठून देतो लहान मुलांना, तेच म्हणजेच आयुर्वेद असंही काही लोकांचा समज आहे. परंतु वेगवेगळ्या त्रासामध्ये आता बघा हार्टचा प्रॉब्लेम असेल, आता हार्ट विकाराने ग्रस्त असणारी माणसं पुष्कळ प्रमाणात आहेत. म्हणजे हृदयविकाराचा झटका येऊन गेलेला आहे, पुन्हा म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे, पुन्हा हृदयविकाराचा झटका येऊ नये असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर मी तुम्हाला एक खास घरगुती उपाय सांगतो. जो उपाय खास आहे, बरेच लोक ते उपाय करू शकतात, बऱ्याच लोकांना त्या उपायाची माहीत नाही. अहो साधं आपलं खाऊचं जे काही पान असतं ते खाऊचं पान, एक पान घ्यायचं आणि पान घेताना आपण काय करतो, देठ काढतो आणि जे काय शिरा असतात ते शिरा काढतो. परंतु ज्यांना हृदयविकार किंवा कोलेस्ट्रॉल किंवा झटका येऊन गेलेला आहे त्यांनी काय करायचं, पान घ्यायचं देठासकट, तर थोडंसं आपलं जमलं तर ओवा चावून टाकलं तरी चालेल किंवा थोडंसं एखादी लवंग एक जिन्नस म्हणून टाकली तरी चालेल. ओवा, लवंग आणि पान असं तरी चावून खाल्लं तर सर्दीसुद्धा कमी होते, खोकलासुद्धा कमी होतो.
जे काय संस्था असतात, रक्ताभिसरण संस्था आपण शाळेमध्ये सर्व लोकांनी शिकलेली असते. हे रक्ताभिसरण संस्थेचं काम चांगल्या पद्धतीने होतं, पचनाचं काम चांगल्या पद्धतीने होतं, खाल्लेलं पचतं. वारंवार सर्दी ज्यांना झालेली आहे त्या सर्दी झालेल्या लोकांसाठी हा उपाय खास आहे. त्या खाऊच्या पानांचा वापर कितीतरी आजारामध्ये आपण करून घेता येतो. माता भगिनींना दुधाची गाठ होते, मग दुधाच्या गाठीवरती या पानांना थोडंसं तेल लावून जरी शेकवलं तरी सुद्धा दुधाच्या गाठी मावळतात. याच्या पानांचा रस कुटायचा, खाऊच्या पानांचा आणि रस तर तुम्ही एक अर्धा एक चमचा दीड चमचा असं जरी घेताय तरी वारंवार होणारी जी काही सर्दी असते, वारंवार होणारी जी काही शिंका, डोकेदुखीचा त्रास, तो त्राससुद्धा कमी होतो. म्हणजे पानाचे गुणधर्म पुष्कळ प्रमाणात आहेत, परंतु पानामध्ये वेगवेगळे जिन्स टाकून तंबाखू टाकतात, चुना टाकतात, कान टाकतात, गुलकंद मिळतो बाजारामध्ये ते टाकतात, अहो काय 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 टाकतात. आणि पानाच्या आपण पानाच्या दुकानामध्ये गेलं तर पानांचे वेगवेगळे असे तो मध्यंतरी मी गेलतो तर असं पानाला थोडंसं कापराची गोळी टाकून असं पान जाळून नंतर तो एक प्रकार चालू झालेला आहे. म्हणजे पान हा चांगला आहे, परंतु पानामध्ये खूप प्रमाणात जिन्स टाकू नये, तंबाखू तर बिलकुल टाकू नये. पान तंबाखू हे मिश्रण आरोग्यासाठी घातक आहे. पान चांगला आहे. या ठिकाणी जमलेले बरेच वयस्कर लोक आहेत, ते आजही पान खातात. विशेषतः कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा हा जो काही प्रांत आहे त्या प्रांतामध्ये आजही वयस्कर माणसं पान खातात आणि आजही माणसं आरोग्याच्या खूप कमी तक्रारी त्यांच्या. किरकोळ आजार ठीक आहे, परंतु मेजर असे आजार जे काय असतात ते मेजर आजार होत नाहीत. त्यामुळे पान हा चांगला आहे, परंतु पानामध्ये तंबाखू किंवा इतरत्र वस्तू टाकून पानाला आपण सर्व लोकांनी विशेष बदनाम केलेला आहे. आयुर्वेदामध्ये षोडशगुणी विडा किंवा असे वेगवेगळे विड्याचे प्रकार आहेत, ज्यांना सतत गायन करणारे जे काही मंडळी आहेत, ज्यांना सतत बोलावं लागतं, विशेषतः वक्ते त्यांना बोलावं लागतं, शिक्षक वृंद, शिक्षक सतत किंवा सतत उभं राहून बोलावं लागतं, असे प्राध्यापक मंडळी, शिक्षक मंडळी, गायन करणारे जे काही मंडळी असतात त्यांना आपला घसा साफ ठेवावा लागतो. तर अशा लोकांनी जेवण झाल्यानंतर पान आणि त्याच्यामध्ये तुम्ही कंकोळ नावाचा पदार्थ असतो, कंकोळ, हा पदार्थ थोडासा टाकायचा, एखादी लवंग टाकली तरीसुद्धा एकदम शरीर असं सुटतं, म्हणजे आवाज खुलतो, आवाज सुटतो. अतिउपयुक्त असा हा उपाय, घरगुती उपाय. हातापायाला जर मुंग्या येत असतील, बऱ्याच लोकांना हातापायाला मुंग्या येतात. बरेच लोक आम्हाला म्हणतात की हातापायाला मुंग्या येतात, त्याच्यावरती आम्ही काय करू शकतो घरच्या घरी. हातापायाच्या मुंग्याची कारणं डिस्टिंग्विश करायला लागतात. मग तुम्हाला मणक्यामध्ये झीज झालेली आहे का, ब्लड प्रेशर काय इतिहास आहे का, शुगरचा काय त्रास आहे का, किंवा बाकीचे काय त्रास आहेत का, हे पाहावे लागतात आपल्याला. त्या अनुषंगाने उपाययोजना चालू करून वेखंड तेल बाजारामध्ये मिळतं. समजा हातापायाला मुंग्या येत असतील तर वेखंड तेल ते जरी हलक्या हाताने लावलं तरीसुद्धा हातापायाच्या मुंग्याने हा जो काय प्रकार असतो हा प्रकार कमी होतो. आणि कारण बघायचं मग आपण कुठल्या कारणामुळे त्रास आहे, कारण कळलं की त्यानुसार उपाययोजना केली आणि काही घरगुती उपाय केले. माझ्याकडे येणाऱ्या रुग्णांना मी काय करतो, कारणं बघतो, कारणानुसार मग त्यांच्याकडे औषधी उपाय सांगतो, मग त्यांच्यानुसार काही पंचकर्माचे उपाय, थोडक्यात जर आजार असेल तर पंचकर्माचे उपाय घरी करता येईल असे पंचकर्माचे उपाय. मग तुम्ही म्हणाल घरी कसं काय पंचकर्म करू शकतो, तर आयुर्वेदामध्ये पंचकर्माची थोडीशी काही गोष्टी सांगतो तुम्हाला. स्नेहन, स्वेदन हे पूर्वकर्म आहे. म्हणजे थोडक्यात काय, मालिश करणं आणि शेक देणं. मालिश करणं या स्नेहन म्हणतात आणि शेक देणं या स्वेदन म्हणतात. पंचकर्माचे काही गोष्टी, म्हणजे पंचकर्म बोलले की लोकांना वाटतं काहीतरी वेगळं काहीतरी आहे का, तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. मालिश करणं, समजा माझा हा खांदा दुखतोय, एक निरगुडी तेल, निरगुडी तेलाने मालिश केलं. स्वेदनाचे बरेच प्रकार शास्त्रामध्ये सांगितले. एक रुमाल घेतला, रुमालामध्ये वाळू टाकली, पुरचुंडी बांधली, तव्यावरती गरम करून शेकवली या ठिकाणी. हा झाला स्नेहन स्वेदनाचा प्रकार. कफाचे त्रास असतात बऱ्याच लोकांना, म्हणजे खोकला असतो, दम लागतो, PCODचे त्रास असतील, काही पांढरेकोड असतील, काही वेगवेगळे त्वचाविकार असतील किंवा जुनाट रोग असतात वेगवेगळे, जे काही त्यांना थोडासा कफाचा संदर्भ असतो किंवा दूषित कफ हे कारण असतं. मग त्यांना वमन करून घेणे. वमन म्हणजे एक 5 ते 7 दिवस तुपं खायला देऊन मग दोष कोठ्यामध्ये आणले जातात आमाशयामध्ये, आणि नंतर उलटीचे औषध देऊन जो काही कफ साचलेला असतो, म्हणजे इतरत्र साचलेला कफ पोटात आणून तो बाहेर टाकला जातो, जेणेकरून त्वचे विकार किंवा दम्याचे विकार, छातीत साचलेला कफ पोटात आणला जातो आणि पोटातून उत्क्लेशावाटे तो बाहेर काढला जातो.
आणि वेगवेगळे त्रास कमी होतात. हा झाला वमनाचा. पित्ताचे त्रास असतील म्हणजे आंबट ढेकरा येत असेल, मळमळ असेल, जळजळ असेल, स्किनचे वेगवेगळे त्रास असतील, रॅशेस, शीतपित्त म्हणतो आपण, अर्टिकॅरिया, हा अर्टिकॅरियाचा त्रास असेल, खाजा येत असेल पुष्कळ प्रमाणात, गोळ्यावरती गोळ्या, गोळ्यावरती गोळ्या, डॉक्टर चेंजेस होतात, ॲलोपॅथी घेतात, आयुर्वेदिक घेतात, होमिओपॅथी घेतात, परंतु विशेष काय फरक पडत नाही. दम लागत असेल किंवा वेगवेगळे त्रास असेल, त्वचा विकार असेल, रक्तदूषित झाला असेल, खाज, खरूज, इसब, गचकर्ण, नायटा, वेगवेगळे फंगल इन्फेक्शन बरे होत नसेल तर त्याच्यासाठी विरेचन म्हणजे पित्तदूषित हा कोठ्यामध्ये आणून वेगवेगळी तुपं द्या खायला घालून पित्तदूषित पोट्यामध्ये आणून नंतर जुलाब केले जातात. म्हणजे जुलाबाच्या गोळ्या देऊन एक 8, 10, 12 वेळा जुलाबाचे वेग येतात आणि हे वेग आले की पित्ताचा निचरा होतो, दूषित पित्ताचा. रक्त दूषित झाले ते सुद्धा कमी होतं, पित्त दूषित झाले ते सुद्धा कमी होतं आणि वेगवेगळे त्वचा विकार कमी होतात. वमन विरेचन. मुलबाळ नसेल, PCOD त्रास असेल, वाताचे वेगवेगळे विकार असेल, संधिवात असेल, गुडघेदुखी, कमरदुखी, मानदुखी, पाठदुखी, सांधे विकार असेल किंवा वेगवेगळे अगण्य त्रास असतील, हे त्रास कमी करण्यासाठी संधिवात, गुडघेदुखी, कमरदुखी, मानदुखी, पाठदुखी तर बस्ती नावाचा प्रकार असतो. हा बस्ती नावाचा प्रकार अतिउपयुक्त असा आहे. त्याने वाताचे त्रास 100% बरे होतात. हा बस्ती नावाचा प्रकार सुद्धा बऱ्याच जणांनी अवश्य करून घ्यावा. त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात, काड्याची बस्ती, तेलाची बस्ती, दुधाची बस्ती, भरपूर प्रकार पडतात. तर हा एक बस्ती नावाचा प्रकार झाला. नस्य नावाचा प्रकार म्हणजे सतत तुम्हाला सायनसचा त्रास आहे तर वेगवेगळे तेलं, अणुतेल असेल, पंचेंद्रियवर्धन तेल असेल किंवा नास्यार्शकृत किंवा वेगवेगळी तेलं तुपं नाकात टाकून मग या ठिकाणी मालिश करून 2-4 थेंब टाकून उत्क्लेश कफ साचलेला कफ पोकळ्यामध्ये, ह्या ठिकाणी पोकळ्यात कफ साचलेला असतो, ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी तो बाहेर काढला जातो, त्याला नस्य असं म्हणतात. शिरोधारा एक उपक्रम आहे. वेगवेगळे असे पंचकर्माचे प्रकार असतात. रक्तमोक्षण नावाचा प्रकार आहे, ते षटकर्मामधले प्रकार म्हणजे ह्या ठिकाणी शिरेतनं काढला तो जळू लावणे हा प्रकार आपल्या सर्वांना माहिती असेल. जळू लावणे हा सुद्धा प्रकार सुद्धा याने सुद्धा बऱ्याच लोकांचे त्रास कमी होतात. शरीराची शुद्धी करण्यासाठी अतिउपयुक्त असे हे प्रकार आहेत, ते सर्व लोक करू शकतात, सर्व लोक याचा फायदा घेऊ शकतात. अतिउत्कृष्ट असा फायदा 100% होत असतो. तुम्हाला खोकला झाला, कफ बाहेर पडतोय, परंतु खोकून खोकून छाती जाम झाले, एकदम इन्स्टंट रिझल्ट पाहिजे तुम्हाला. इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला पाहिजे असेल, तुळशीच्या पानांचा रस काढायचा, 2 चमचे 2 चमचे अस्सल प्रतीचं मध टाकायचं, घोटायचं, चाटायचं. असं 1-1.5 चमचा सकाळ, 1-1.5 चमचा दुपार, 1-1.5 चमचा संध्याकाळी, 1-1.5 चमचा रात्री, असं 3 ते 4 चमचे जरी घेतलं तरी कफ बाहेर पडतो, छातीतला कफ मोकळा होतो. किंवा लहान मुलं असेल तर 1 चमचा दूध घ्यायचा, तुळशी कुटायची, रस काढायचा, 1 किंवा 2 थेंब मिक्स करून तुम्ही जर पिताय, लहान मुलांना देताय तरी सुद्धा छातीतला कफ मोकळा होतो. तर असे उपाय असतात बघा, आणि एकदम इन्स्टंट रिझल्ट, लागलीच आराम पडणारे असे उपाय असतात. फायदा होतो सर्वांना आणि सर्व लोकांना फायदा झाल्यामुळं आयुर्वेदावरील विश्वास हा लोकांचा दृढ होतो. हे असे उपाय मी सांगत असतो. बऱ्याच लोकांनी काही गोष्टी पंचकर्म म्हणजे नक्की काय हे सांगितलेलं, त्यांना त्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. खोकल्याचा उपाय सुद्धा सांगितलेला आहे आणि पानाविषयी सांगा असा आग्रह धरल्यामुळे पानाच्या गोष्टी बऱ्याच सांगितलेल्या आहेत. पानाला तुम्ही बदनाम करू नका, पानाचा वापर करा, पान अशा पद्धतीने खा, बरेच आजार दूर होतील. तर तुमच्या काय समस्या असतील मला एक चिठ्ठी पाठवा. थोड्या वेळाने तुमच्या चिठ्ठीतले जे काही प्रश्न असतील, कारण एखादा प्रश्न विचारला की इकडून प्रश्न, इकडून प्रश्न, इकडून प्रश्न, त्यापेक्षा एक प्रश्न एक 10 ते 15 प्रश्न आले की त्या प्रश्नाच्या अनुषंगाने काही उत्तरं मी अवश्य देईल, जेणेकरून तुमच्या शंकांचं निरसन हे अवश्य होऊन जाईल. रामकृष्ण.